Hello guys, welcome back to the new fresh vlog. आम्ही आलो आदगावला आणि पावसाळी आमची पहिली ट्रिप आहे. अ, पण अजून कशात काय नाही. आम्ही आलो ॲक्च्युली आमची अ, चार माणसं ना, तीनच ना, तीन माणसं आमची लवकर पोचले तिथं, पण आम्ही आत्ता लेट आलोय. पण त्याच्यामुळे आदगावला हे आता एका ठिकाणी बसले, तिथं भरलाय पाणी. तर ते गेलेत, त्यांना माहीत नव्हतं पाणी भरलंय. आणि आम्हाला आता बापरे मनीष काय मग, तर त्यांना माहीत नव्हतं रस्ता आणि आता आम्हाला पण माहीत नाही.
नाही, चला हाय, हाय, चला चला, सावकाश सावकाश.
ते एक एका ठिकाणी वरती इथं सर्व्याची हळू हळू अ, सर्व्याकडून आलोय, तर ते नक्की कुठून जायचं ते बघू जरा.
सॉरी, खचलो खचलो खचलो.
अजून रस्ता भेटल्यावर ते मग सांगतो.
छत्री घेतली असती ना.
हा बघा, हा रस्ता आहे आणि काय लॉजिक सांगितलं जाते, हा रस्ता वरती जाते म्हणजे बापरे खाली येईलच. आणि आम्ही गाडी लावली ती बघा तिकडे. काय मला लॉजिकच कळत नाही. पण नाही नाही असा कुठलाच रोड नव्हता तिकडून. अ, परत चाललोय आणि बहुतेक तिकडून असेल, पाणी भरलंय ना त्याच्यामुळे मग त्या तिथून जेटीवरून क्रॉस करायला लागेल असं वाटतंय. पण इकडे बघा पूर्ण पाऊस आणि हा आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे आणि हा रस्ता नाही आहे. पण हे बघा समुद्र पण फुलान खवळलाय आणि हे बघा दोघं जण तिकडून येत आहेत आणि बाकी हा रस्ता आहे आमचा पूर्ण. आणि इकडून ह्या जेटीवरून जायचंय आपल्याला क्रॉस करून. हे बघा हा रूट तिकडून तिथे गाडी लावली आणि हा एवढा रूट पार करून आलोय आणि इकडे जायचं आहे. आणि वडापाव आहे आमच्याकडे, पाण्याच्या बॉटल बिटल आहेत आणि ही जेटी, हो कसलं पाणी भरलंय. आणि इकडनं वरती जातोय आता. हे बघा फुल ऑन आमचं ऍडव्हेंचर चालू आहे आणि ह्या इकडून ह्या अशा रस्त्याने आम्ही आलोय. काय रे काय आला? <laughs>
ए, इकडनं खाल्ला चल.
चला कुठून? नाही नाही खाल ना बिल्ला कशाला, वरणा इथं डोंगर, वरणा वरणा वरणा. आणि चला आता चाललो इकडून ह्या रस्त्याने. पहिला पावसाळी ऍडव्हेंचर आहे आणि अं, तोच एकदम खडतर चाललाय आमचा रस्ता. बघा एकदम कणखर आहे. आ, बापरे. हा हॅलो हॅलो हळू रे. हे बघा या डोंगराच्या पलीकडे आहेत आमची गँग असं कळलंय, पण काहीच कुणाला रस्ता माहित नाही, फक्त अंदाजावर चाललंय सगळं काम.
इकडनं चल, इकडनं.
हा इकडनं ना, हा हा तेच फक्त जे जे रस्ते आवडतात ना ते सांगा.
नाही रोड मी मला मी गेल्याला गेले.
चला हे बघा इकडनं हा लोकेशन दिसतोय मस्त. हे बघा फायनली वरती पोहोचलोय आणि हा सीन बघा इकडून, हा पूर्ण मोकळा आहे, पूर्ण बीच आहे. आणि इकडनं आता आम्ही चाललोय. शेवटी भेटले काय छत्र्यांचा इथे काही उपयोग नाहीये. आणि आमची गरवणारी जी मंडळी आली आहेत ती खाली, ती खाली आहेत. सो भेटलाय रस्ता. हे बघा इकडून इकडूनच आहे. हे बघा एकदम जबरदस्त स्पॉटला बसलो. इथं वाळू बघा कशी आहे. हे बघा एकदम भारी रे, कडक दिसतंय रे हा विषय.
दादू, वालका माल द्यायची का वाळू बघ.
बघा स्पॉट तर बघा एकच नंबर. पाणी जास्त येतो लेन्स वरती. खरंच काय लोकेशन आहे एकदम कडकवाली. Mini Goa mini Goa mini Goa. हे बघा ना यावा kokan आपलं तसा कडक एकदम.
हे पण त्या ह्याच्यासारखंच वाटतं रे, खालच्या सिंधुदुर्ग वगैरे सारखाच विषय आहे. हे बघ ना, स्टँड बघ, प्रायव्हेट, ए प्रायव्हेट बीच, प्रायव्हेट बीच.
अरे कोकणात फक्त बर्फ सोडून बाकी सगळं आहे, तुम्हाला हवं आहे ते भेटल.
हो नाही, क- बर्फ पण आहे फ्रीज मध्ये.
फ्रीजमध्ये आहे.
हे बघा एकदम ऍडव्हेंचर लाट याच्या आधी चला. भाई साहब काय रस्ते आहेत रे, कडक एकदम. हे बघा या रूट वरून वगैरे क्रॉस करायला लागतंय ना. हे कोकणातलं सुख आणि आपलं भाग्य आहे, भारी आहे पण. ए ते आपलेच वाटतं मंडळी. हा हे बघा कुठे गेले. हा हे बघा, हे बघा, हे बघा, बघा ही आहेत आमची मंडळी. मला दिसत नसतील, स्क्रीनवर पाणी आलं बघ. हे बघा याच्यात. चला अथक प्रयत्नानंतर आम्ही फायनली वर पोहोचलोय आणि लोकेशन पण भेटले आम्हाला. इथेच आहे ती लोकेशन. पण समुद्र एवढा खवळलाय की नुसता आवाज येतोय त्याचाच. आणि पाऊस जरा आत्ता इथे आल्यावरती थांबला, नाही तर भरपूर पाऊस होता. हे बघा इकडं इकडून हा फुल रिपोर्ट आईच्या गावात. हे बघा, ए, भाई लोक आई, पडशील हो, पडशील हो. आई, हे बघा फायनली आमची माणसं भेटलेत बाबा. चष्मा पडला, भेटला. अरे भाई ए काय रिपोर्ट काय? हा काय बोलत? आईच्या गावात जाऊ दे. ते काहीतरी आहे, देवीचं मंदिर आहे असं कळलंय. सो पोचलो इथे.
राखणदार आहे.
राखणदार आहे. हे देवा सांभाळ कर. बहुतेक राखणदार आहे इथला. पोचल्यावरती जरा वडापाव बिडापाव खातोय आम्ही इथे. बघा सगळीजण वडापाव खातायत. अं, वडापाव खायला.
मी ना दिसलो, मी ना दिसलो.
हा चला दिसलास, चला वडापाव खायला. आणि या बघा सा- ए सातम कुठे आहेत?
सात आहे रे, एकच आहे.
हा एकच एक भेटली रे तरी पण. हो चल चल चल, चांगलं.
बदल सुरुवात आहे.
सुरुवात आहे, सुरुवात आहे, सुरुवात आहे म्हणजे आले सकाळपासून सुरुवात आहे म्हणजे.
हे मोर वर खाली खाली.
हे मोर वरडला काय? हा मांजूर होता. हेलो गाइज, क्या मिल रहा है क्या गाइज?
कुछ नहीं कुछ नहीं, खाली पानी में घाण आ रहा है, घाण.
गा गा पाणी में गाणार आहे. आई शपथ. पण बघा ना पावसात पूर्ण बीच कडक दिसतोय आणि आज जरा पाऊस प्रॉपर बसलाय चांगला. सकाळपासून नुसता धोधो पडतोय. आणलेला जरा अ, वडापाव वगैरे खाऊन झाला, चिकन वगैरे पण थोडासा खाल्ला भाकरीसोबत. पण आता तिथे बघा, आता इथून जरा आम्ही शिफ्ट करतोय, पण तुम्हाला इकडे दाखवतो बाहेर पडून या साईडला. आणि समुद्र एवढा खवळलाय कारण का पावसाची सुरुवात आहे, जूनचा शेवट आहे, त्याच्यामुळे समुद्र खवळलाय खूप. अ, आणि याच खवळलेल्या समुद्रामध्ये मच्छी पण मिळते. एक ताम तरी मिळाली आता. पुढे आता तिथे चाललो, तिथे थोडंसं गरव आणि मग बघूया काय होतंय ते. पण हा बघा तुम्हाला समुद्र दाखवतो. हे बघा mansoon एकदम जोरदार आहे आणि हा तो पूर्ण एक सिग्नरी, सगळीकडे ग्रीनरी आणि हा समोर सीन.
हे बघा तिकडून आम्ही आता उतरलोय आणि परत आमचं आता तिथे असंच प्लॅन झालंय की जे तिथलं कातळ आहे तिथे थोडं गरवूया, पण बघूया let's see काय होतंय. आता आपण इथून तर निघालोय आणि समुद्र तसाच अजून आहे. हे बघा, पण मस्त आहे.
आणि भरपूर आहे.
हा
जसा येतो कचरा घेऊन तसा घेऊन पण जायचा असतो.
तसा घेऊन पण जा. हे बघा पॅक केलेला सगळा कचरा सोबत आहे आमच्या. कसलं एकदम भारी वाटतंय. आणि पाऊस चालू होतो तेव्हा समुद्राचं एक वेगळं रूप दिसतं, पण ते पण एक निसर्गाला धरून खूप सुंदर असतं. म्हणजे असं नाही की हे बघा ना, ही वाळू, हे बीच, हे सगळे ना असे इथे गर्दी नसते कधी, इथे फक्त कोळी बांधव येत असतील. आणि हे खूप असे अनएक्सप्लोर्ड बीचेस आहेत काही, तेच खूप सुंदर आहेत. तिथे तुम्हाला कचरा सुद्धा दिसणार नाही. हे बघा एकदम क्लीन.
आमच्या गावाकडे ही रेती आहे ना, ब- बांधकामासाठी यूज होते, ठीक आहे.
हम्म
आणि ही रेती आहे ना, ही रेती ही बघा, ही प्लास्टरसाठी यूज होते, प्लास्टर, घराच्या प्लास्टरसाठी यूज होते.
White stand. आता ह्या कातळावरून पुढे चाललोय, पण हे बघा आता नुसत्या लाटा एकदम कडक आपटतायत वादळ. आणि हा रूट आहे आमचा, इथून आम्ही चाललोय त्या या, या साईडच्या पलीकडे जायचंय आम्हाला. सो आमची मंडळी आता हे हळू या रे. हा बघा अवघड रस्ता, पण धमाल आहे भाई, धमाल आहे. हळू या हळू या,
पुढं पुढं पुढं.
पुढे पाय टाक हे, आणि धावू नका. अरे अडकला, ए गुतला गुतला गुतला. ये शाबाश, विक्ट्री विक्ट्री. या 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 या. हे बघा बबलेला तिथं मुठ्या लागल्या, मुठ्या गलीला.
अरे मोठ्या, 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 अरे मोठ्या.
काय आलं ते? काय गलीत अडकलाय? हळू हळू हळू. अरे हो, हा बघा मुठ्या भेटल्या गलीला. काय वेगळेच पराक्रम झाले तिकडे असलो.
जांभळी कुठे?
आणि हे बघा टोटल आमचे पाके बघा किती आहेत. तिथे एक आहे, हा इकडे आपल्या रॉडवरती करवतो पण तो अडकलाय थोडा. हा एक मनीष एक पाक्यावरती आहे, इकडे सुमित, तिकडे सोमितला जा आणि तिकडे बबल्या. म्हणजे एक दोन तीन चार पाच जण हात पाक्यावरती, एक आपला फक्त रॉडवरती आहे. हे बघा इथं आमच्याकडे ट्रेनिंग स्कूल चालू आहे. असा फेकायचा आई ग, एक पाका सरळ जात नाही. ट्रेनिंग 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 चालू आहे पाका फेकायची.
हा बरोबर, शाबाश. आईच्या का हो हो रे हो रे, पाका गेला तरी चालेल, तू बॅलन्स सांभाळ. हा फेक फेक, शाबाश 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 शाबाश. आणि फायनली आता आम्ही निघालोय. आता काय अजून आता इथून आमची आता फक्त मज्जा अशी आहे की आम्हाला आम्ही ज्या गाडीत आलो तो आमचा माणूस कल्प्या आम्हाला सोडून गेलाय.
झोन.
कल्प्या जोंड आहे आणि त्याच्यामुळे आता आमच्याकडे बाईक फक्त दोन आहेत आणि आम्ही आहोत आठ जण आणि आम्ही आहोत आतगावला. <laughs> त्याच्यामुळे जायचं कसं आता तिथे गेल्यावर बघू कसा काय सीन. पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, दिवसभर नुसता झोडी टाकल्या पावसाने. फायनली आमचा स्ट्रगल चालू झालाय. चार वाजता तिकडे वाटलं, चार वाजता इकडं आय होऊन जाऊ द्या काय होतंय तो. फायनली घरी आलोय आणि आम्ही कसे आलोय काय आलोय त्याचा काही नेम नाही, कारण का फुलं नाही बघा सगळे भिजून भिजून आलोय. एवढा पाऊस होता, एवढा पाऊस, त्यात कल्प्या आम्हाला टाकून गेला. मग आम्ही हळूहळू येत होतो, मग परत पाऊस आला, मग हे हे तिकडून वरून गेले आणि आम्ही इकडून ह्या साईडून आलो होते, सगळे शेकाडी मार्गे आले. मग हे आले नाही म्हणून आम्ही ह्यांना बघायला परत बोललीत गेलो. ऐको
काय येणार, एक साईडचा पुरा ब्रेक दाबला तरी गाडी पुढे चालले आणि त्यात चौघ चौघ जण.
त्याच्यामुळे कसे तरी पोचलो आणि आत्ता वाजले जवळजवळ पावणे अकरा, त्याच्यामुळे घरी आलोय आणि आता फ्रेश वगैरे होतो. बाकी काय नाही बोलायचं आम्हाला. Thank you so much. Like नसेल केलं तर लाईक करून घ्या, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thank you so much for watching this vlog guys and bye bye.
I'm working, I wanna be great, yeah. Working, I wanna be paid.
आमचा नवीन माणूस आहे, तो शिकायला आला आता.
शिकायला फेक्या ए फेक्या, अरे हो हो बाबल्या बाबल्या हो अरे हो.
तो तो घे तो कुक आहे, कुक कुक आहे तो.
Paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do.